अडीच लाखाचे गहाळ मोबाईल तक्रारदारांना परत, राजूर पोलिसांची पुन्हा एकदा दमदार कामगिरी. गहाळ किंवा चोरी झालेला मोबाईल परत मिळणं हे बहुतांश तक्रारदारांच्या दृष्टीने अवघड असतं. मात्र राजूर पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की सततचा पाठपुरावा, तांत्रिक विश्लेषण आणि जिद्द असेल तर काहीच अशक्य नाही. राजूर परिसरातून गहाळ किंवा चोरीस गेलेले दहा मोबाईल, एकूण किंमत अंदाजे दोन लाख पन्नास हजार, तक्रारदारांना परत करण्यात आले. यापूर्वीही राजूर पोलिसांनी सत्तावीस मोबाईल त्यांच्या मालकांकडे सुरक्षित पोहोचवले होते. तांत्रिक पातळीवर सीईआयआर पोर्टलद्वारे लोकेशन शोध, नाशिक, संगमनेर, मुंबईसह विविध ठिकाणी तपास मोहीम राबवून ही यशस्वी कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या हस्ते मोबाईल मालकांना परत करण्यात आले. या मोहिमेत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Usha Muthe, Suvarna Ghode, Ratna Kokane, head constable Barku Gondhe, Navnath Nadekar, Sangeeta Aher, Ashok Gade, Vinayak Kokane, Sambhaji Sangle, Dattatray Parte, Laxman Muthe यांनी विशेष परिश्रम घेतलं. मोबाईल परत मिळताच तक्रारदारांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि पोलिसांबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाला. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी विलास तुपे, राजूर.